live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
मैत्री अशी असावी, भरकटलेल्या पाखराला घराची वाट दाखवणारी, सुकलेल्या फुलांना बहर आणणारी, दुःखाच्या वाळवंटात प्रेमाचा पाझर आणणारी, एकटेपणात सहवासाचा दिलासा देणारी, शब्दाविन सर्व काही समजून घेणारी, न सांगताच डोळ्यातील भाव ओळखणारी आणि मैत्री अशी असावी जीवाला जीव देणारी. जरांगे पाटील, महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरानं कोरलं जाणारं हे नाव. मराठ्यांना एकत्र करून त्यांच्यासाठी प्रचंड मोठा लढा उभा करणारा हा मराठ्यांमधला संघर्ष योद्धा, या जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा, सावलीप्रमाणे त्यांच्या सोबत दिसणारा एक माणूस आपल्याला कायम व्हिडिओच्या माध्यमातून दिसतो, जो कधी मनोज जरांगे पाटलांचा ड्रायव्हर होतो, कधी मनोज जरांगे पाटलांच्या समोर त्यांना रस्ता करून देण्यासाठी उभा राहतो, कधी मनोज जरांगे पाटलांच्या पायाला धरून त्यांना आधार देण्याचं काम करतो. आणि पाटील, तुम्ही खंबीरपणे लढा, तुम्ही जोमानं मराठ्यांच्या अंगात स्फूर्ती भरा, हा वाघ तुमच्यासाठी खंबीरपणे उभा आहे, असं म्हणून जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची सोबत देणारा, त्यांची साथ देणारा जरांगे पाटलांचा जवळचा मित्र, अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक. जरांगे पाटील आजारी पडले, हा माणूस रात्रंदिवस त्यांच्या उशाजवळ बसतो. जरांगे पाटलांना कुठं जायचं असलं, हा माणूस गाडीचा ड्रायव्हर बनतो. जरांगे पाटलांना क्षणोक्षणी आधार देण्याचं काम हा मित्र करताना पाहायला मिळतो. मित्र कसा असावा याचं ज्वलंत जातीवंत उदाहरण ते म्हणजे पांडुदादा तारक, अंतरवालीचे सरपंच. आपला मित्र मोठा होतोय, आपल्या मित्रावर अखंड महाराष्ट्र प्रेम करतोय आणि त्या मित्रासाठी दिवस रात्र झटणारा, सावलीसारखा सोबत असणारा हा मित्र ते म्हणजे पांडुदादा. मी अंतरवाली सराटीचा सरपंच आहे, आपल्या अंढोरे ग्रामपंचायत येते. हा कसलाही गर्व न बाळगता जरांगे पाटलाला म्हणजे आपल्या मित्राला मदतीची गरज आहे आणि पाटील गाडीच्या टपावर उभा राहिले तर त्यांच्या पायाला धरून तिथं उभा राहणारा, कसलाही स्वार्थ, अभिमान, बाकीच्या गोष्टी सोडून मैत्री खऱ्या अर्थानं मोठी असते हे शिकवणारा ते म्हणजे पांडुदादा तारक. जरांगे पाटलांचे मराठा समाजावर उपकार आहेतच. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं समाजाला एकत्र करण्याचं काम या वाघानं केलंय, पण त्यासोबतच पांडुदादा तारक, आपलं सुद्धा नाव इतिहास कधी विसरणार नाही. जीवाला जीव देण्यासाठी आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहिलात, सावलीसारखी साथ दिली आणि या लढ्याला यशस्वी करून दाखवलं, असं इतिहास गर्वानं आपलं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असतो, मित्र अडचणीच्या काळात साथ देणारा असतो. मित्र पांडुदादा आणि मनोजदादा जरांगेसारखा असतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.